नंदुरबार येथील माय चाइल्ड पब्लिक स्कूलचा के जी विभागाचा वार्षिक निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. निकालात अनेक विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेतली आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे स्कूलच्या संचालिका पूजा मयूर वाणी, मुख्याध्यापिका वृषाली पाटील यांनी कौतुक केले आहे. नंदुरबार शहरात माय चाइल्ड प्ले स्कूल अग्रनामांकित शैक्षणिक संस्था आहे. संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानदानासह त्यांच्या सर्वांगीण विकास व्हावा यासाठी वर्षभर विविध उपक्रम राबविले जातात. गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी के जी सेक्शन विद्यार्थ्यांचे वार्षिक निकाल जाहीर करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वार्षिक निकालाची प्रत घेण्यासाठी पालक व विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. मुलांना अभ्यासाची गोडी लागावी यासाठी शाळेत सुरुवातीपासूनच विविध कार्यक्रम घेतले जातात, जेणेकरून मुलांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन मिळते. निकाल जाहीर करण्याच्या वेळी शाळेच्या संचालिका सौ पूजा मयूर वाणी व मुख्याध्यापिका वृषाली पाटील व सर्व शिक्षिका वर्ग उपस्थित होते.
मैं नरगिस शेख हूँ. मेरा बेटा Rayan Sheikh my child public school में पहली बार इस साल के जी टू स्टैंडर्ड में पढ़ने के लिए हम लोगों ने एडमिशन करवाया था और मैं रयान के प्रोग्रेस से बहुत ज़्यादा खुश हूँ. यहाँ के टीचर्स और यहाँ की प्रिंसिपल मैडम पूजा वानी मैडम इतना बच्चों से मेहनत लेके उनको पढ़ाते हैं और इतनी मल्टीपल एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज़ करवाते हैं कि बच्चे पूरी तरीके से इंटरेस्ट के साथ अपने स्कूल में पार्टिसिपेट करते हैं. एजुकेशन को भी ये लोग एक एक्टिविटी के थ्रू में सिखाते हैं.
जी sir, ready.
Thank you. My child public school वर्ष होत आला, पण अं, मुलीच्या प्रोग्रेसला अपेक्षेपेक्षाही खूप चांगलं पाहिजे असो त्यापेक्षाही चांगलं. रिस्पेक्टेड देवरे मॅडम, वाणी मॅडम यांच्या सहकार्याने सहकार्याने मुलीत खूपच चांगला फरक आहे.
माझा मुलगा भाग्येश राजेंद्र पाटील हा सिनियर के जी एमध्ये आहे माय चाइल्ड पब्लिक स्कूलमध्ये. मला या शाळेबद्दल हे असं म्हणावं असं वाटतं की या शाळेमध्ये मुलांकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं आणि मुलांचा जो सर्वांगीण विकास आहे, ओव्हरऑल म्हणतो आपण डेव्हलपमेंट, तो या ठिकाणी बघतो आपण. आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी आपण घेतो की जसं ॲन्युअल डे असेल किंवा स्पोर्ट्स असेल आणि पूर्ण वर्षभरामध्ये वेरियस ॲक्टिव्हिटी या स्कूलमध्ये होतात आणि त्यासाठी खूप चांगले प्रयत्न ही शाळा या ठिकाणी करत असते. मला असं म्हणायचं आहे की या आपल्या संपूर्ण या सोसायटीमध्ये ही तर बेस्ट स्कूल आहे आपल्या मुलांच्या ॲडमिशनसाठी.
दोन्ही नात नातं ना नाता या ठिकाणी अ, शिकले आहेत. या स्कूलमध्ये विद्या देण्याचं जे काम चालतं, परंतु समाजाला ज्ञान आणि संस्कार या दोघांची गरज असते, याचा विचार या शाळेने केलेला आहे. कारण या शाळेत ज्ञान तर दिलंच जातं आहे, पण ज्ञानासोबत लहान मुलांवरती कसे संस्कार होतील, कृतिशील, याचं चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि याचा प परिणाम हा माझ्या घरी ज्या नाती आहेत त्यांच्यावरती रोजचं वागणं, बोलणं या सर्व गोष्टींचा प्रभाव मला खूप जाणवला.